तर मित्रांनो, आता आलो आहे मी मसुरा, म्हणजे तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. मसुरा गावात असलेलं देऊळवाडा गाव आहे, तिथे आलो आहे इथे. त्याच्यानंतर इथे आहे देव जैन भरतेश्वर मंदिर, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. याचा इतिहास जाणून घेऊया. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, हे भरतेश्वराचं मंदिर, श्री जैन भरतेश्वर मंदिर आहे. म्हणजे शंकराचीच पिंडी आहे आणि शंकराचाच अवतार. अतिशय सुंदर अशी आणि मोठी पिंडी आहे बघा, भरपूर मोठी पिंडी आहे. आणि आतलं जे म्हणजे जे गाभाऱ्यात पण सुंदर काम आहे बघा, संपूर्ण मार्बल वगैरे आहे. त्याच्यानंतर इथेही मंदिर आहे, कुठली देवस्थान आहे ती जाणून घेऊया.
दोन आहे.
तर इथे सुद्धा आहे बघा, मग याची संपूर्ण इतिहास जाणून घेऊया. आतमध्ये असलेले अंदाजे ब्राह्मण देवाचं देवस्थान दिसतंय ते लेफ्ट हँड साईडला. आणि हे बघा, सभागृह इतका सुंदर आहे, म्हणजे या गाभाऱ्याला जॉईंट असलेला आहे. मोठा सभागृह बाहेर आहे. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे. किती वर्षापूर्वीचं आहे किंवा ह्याचा इतिहास काय आहे ते आपण इथले कोण ग्रामस्थ भेटतात का ते बघतोय मी, आणि इथला इतिहासही जाणून घेऊया आपण. अतिशय सुंदर मंदिर आहे. हे बघा, पालखी केवढी मोठी पालखी आहे बघा. इथे खूप सुंदर नक्षीकाम केलं आहे बघा.
ही अशी कोकणातली आमची खूप सुंदर अशी मंदिरं जपून ठेवलेली आहेत असे. त्याच्यानंतर हा सभागृह आहे बघा, किती सुंदर आहे सभागृह हे बघा, अतिशय सुंदर असलेलं आहे असं मंदिर आहे, जे मालवण मसुरा देऊळवाडा गावात आहे. बाजूला मुळीक परब मूळ पुरुष असं देवस्थान आहे त्यांचं वसाचं. हे दीपमाळ आहे समोर आहे ती. किती सुंदर मंदिर आहे. तर या साईडला आला तर नक्की या. खूप मोठं आणि चांगलं सजवलेलं मंदिर आहे बघा. संपूर्ण मी परिसर दाखवतो आहे, बाहेरूनही दाखवतो. जो तालुका मालवण मसुरा देऊळवाड्या जर गावच्या साईडला आला असाल तर ह्या साईडला नक्की या देवदर्शनाला. हे बघा, सोमनाथ प्रसन्न हा देवळाचा कळसाचा भाग आहे. खूप सुंदर मंदिर बनवलं आहे हे बघा. आणि नक्षीकाम किंवा कलरकाम हे मंदिर बघा खूप सुंदररित्या बनवलेलं आहे हे बघा. आणि आज पाऊस म्हणजे काल तर भरपूर पाऊस पडलेला, आज हे पावसाचंच आहे बघा, सगळं ढगाळ वातावरण आहे. तरीसुद्धा आलो आहे मी, मी आहे गीता आहे या देवस्थानाला. खूप सुंदर देवस्थान आहे. या साईडला आला तर या, कारण ही जी आमची संपत्ती आहे कोकणातली ही सर्वांपर्यंत पोचली पाहिजे आणि सांभाळण्याची जबाबदारी पण आपली आहे सर्वांची. तर आला तर या साईडला नक्की या. हे बघा, खूप सुंदर मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुराम, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज तालुका मालवण इथे असलेले मसुरा गाव आणि मसुऱ्यामध्ये असलेलं देऊळवाडा गाव या ठिकाणी भरतेश्वरात अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि खूप खर्च करून ह्या मंदिराचं जीर्णोद्धार किंवा जी जे कामं आहेत किंवा कलर काम वगैरे नक्षीकाम आहे केलेलं आहे. आल्यानंतर खूप बरं वाटलं इथे आल्यानंतर. ॲक्च्युली मी वेतोबाच्या शूटिंगसाठी आलो आहे, पण हे मंदिर दिसल्यानंतर राहवलं नाही म्हणून इथे येऊन शूटिंग करतो आहे. आज माझ्यावर गीता आहे. इथल्याही गावकार किंवा पुजारी यांना घेऊन मी इथलाही जी काय माहिती असेल ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. इथला इतिहास जाणून घेऊया. आणि हा जो माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आज श्री जैन देव भरतेश्वर या मंदिरात आहे.
भरतेश्वर.
अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि त्याचा इतिहास जाणून घेण्यासाठी आज आपल्यासमोर जे बसलेले आहेत ते संग्राम prabhugavka साहेब आहेत, जे मानकरी आहेत, आणि त्यांच्या बाजूला जे बसले आहेत सोनूपंत बागवे साहेब आहेत. यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की ह्या जे भरतेश्वराचं मंदिर आहे किंवा जो राठीचा प्रकार असतो किंवा इथले जे देवस्थान आहे त्याचं काय मूळ असतं. अतिशय सुंदर माहिती आहे, स्किप करू नका. दोघांचाही मी स्वागत करतो. तर काय सांगाल साहेब, चालू करा.
नमस्कार.
काय सांगाल या मंदिराचा आणि असलेल्या आपल्या देवस्थानाचा इतिहास?
नमस्कार.
नमस्कार.
मूळ रत्नागिरी जिल्हा आणि आत्ताच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील ग्रामीण भागातील सर्वात मोठं क्षेत्रफळाने असणारं हे गाव आहे आणि या गावाला संस्थान काळापासून कसबा मसुरे असं इतिहासकालीन त्याची नोंद आहे.
ओके.
आणि संस्थान कालामध्येच ह्या गावाला जकात होती आणि अशा ह्या भौगोल भौगोलिक महत्त्व ह्या गावाचं तर आहेच, परंतु या गावाला ऐतिहासिकसुद्धा महत्त्व आहे.
ओके.
त्याचबरोबर या गावाची जी गावराहटी आहे ती नुसती सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नाही तर संपूर्ण कोकणामधील सर्वात मोठी गावराहटी म्हणून ही गावराहटी परिचित आहे. आणि ह्या गावराहटीचं ग्रामदैवत म्हणून श्रीदेव जैन भरतेश्वर की जे आपण या मंदिरामध्ये आज या ठिकाणी बसलेलो आहोत, हे जैन भरतेश्वर मंदिर आहे.
ओके.
हे सर्वसाधारण बाराव्या तेराव्या शतकातील स्थापत्य झालेलं हे मंदिर आहे. अलीकडेच आपण या मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी केला, परंतु ही मूळ गावराहटीबद्दल माहिती सांगत असताना ही गावराहटी नऊ स्थानांवर आधारित आहे. ही मूळ नऊ स्थानं जी आहेत ती सातेरी म्हणजे बिळवस, भराडी आंगणेवाडी, माऊली देऊळवाडा, मसुरे देऊळवाडा की ज्या ठिकाणी अलीकडंच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनीसुद्धा मागच्या आंगणेवाडी यात्रेच्या वेळेला भेट देऊन नतमस्तक झालेले होते.
ओके.
भरतेश्वर हे की ज्या ठिकाणी आता आपण बसलेलो आहोत. त्यानंतर वेताळ, वेतोबा जिथं कोकणामध्ये वेतोबा म्हटलं जातं ते आहे. या गावाला दोन मेळेकरी म्हणजे ज्याला आपण लोकांच्या समस्यांसाठी प्रश्नोत्तरं टाकली जातात. असे दोन रवळनाथांची स्थानं आहेत की जे कालभैरव स्वरूप म्हटलं जातं की बाराचा रवळनाथ गावठणवाडी, दुसरा पाचाचा रवळनाथ डांगमोडे आणि पावणाई मंदिर मसुरे मेढा आणि राजसत्तेचं जे स्थान आहे ते मुळीक prabhugavka म्हणजे आपल्या घरी ते स्थान आहे. म्हणजे अशा ह्या पूर्ण गावराटीचा ढाचा असलेल्या या गावामध्ये अनेक भक्तगण येत असतात. लाखोच्या संख्येनं ह्या मंदिरांना भेटी दिल्या जातात. याच गावात आई भराडीची यात्रा भरते, त्यालासुद्धा मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रातील एक सर्वात मोठी यात्रा भरली जाते आणि त्या यात्रेच्या निमित्तानं आणि इतर देवांच्या दर्शनासाठी येणारे लोकांची जर संख्या बघितली तर लाखोंच्या वरती या गावामध्ये लोकांची संख्या आहे. आणि ही सगळी जागृत देवस्थानं आहेत. ह्या जैन भरतेश्वर मंदिराबरोबरच लगतच असणारं, याला लागून असणारं जे माऊली मंदिर आहे तर त्या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती नवस केले जातात, ते फेडण्यासाठी लोकं येतात आणि तिथलं व्यवस्थापन जे आहे ते बागवे समाज सेवा संघाच्या मार्फत केलं जातं. आणि ह्या व्यवस्थापनाबरोबरच तिथं जे जागृतता जी आहे, कारण तिथलं जर बघितलं तर ती देवी वारूळ स्वरूपामध्ये तिथं स्थापित आहे आणि ते वारूळ एवढं जागृत आहे की दरवर्षी त्याच्यामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये वाढच होत चाललेली आहे. म्हणजे आत्ताचं जे वारूळ आहे ते काही वर्षांपूर्वी जे दहा बारा फुटापर्यंत होतं ते आत्ता पंधरा फुटापर्यंत त्याची वाढ झालेली आहे. मग अशा पद्धतीनं ह्या जागृत देवस्थानांचं समूह असलेलं हे गाव आहे. याचबरोबर नुसतं ह्या गावामध्ये देवच नाही तर संतांचं सुद्धा भूमी म्हणून म्हटलं जातं की याचबरोबर स्वा आपण ज्या परिसरामध्ये बसलेलो आहोत त्या परिसरामध्ये असणारे स्वामी मंगल महाराज असतील, आपल्या त्यांची संजीवन समाधी आहे, त्याच्याबरोबर संत बागवे महाराजांची इथं मठ आहे, संत अवधूत महाराजांचं इथं स्थान आहे. म्हणजे असे एक संत या गावामध्ये झालेले आहेत. याचबरोबर संत पा पाचले गावकर महाराज की राष्ट्रसंत म्हणून त्यांना संबोधलं जातं, त्यांचाही मठ या गावामध्ये आहे. भालचंद्र महाराजांचंही वास्तव्य या गावामध्ये झालेलं आहे, आप्पा महाराजांचं वास्तव्य या गावामध्ये झालेलं आहे. मग अशा ह्या संपूर्ण दैवी किंवा एकंदरीत ज्या आपण श्रद्धास्थानं आहेत ती सगळी श्रद्धास्थानांचं एक वरदान या गावाला लाभलेलं आहे. त्याचबरोबर इतिहासाच्या संदर्भामध्ये जर सांगायचं झालं तर किल्ले भरतगड की जो आज आर्किओलॉजीच्या माध्यमातून पूर्णतः पुनर्जीवित करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी भेट दिलेली होती. आणि ज्या वेळेला छत्रपती समुद्रावरती स्वारी करायला जायचं होतं त्यावेळेला त्यांचा आरमार हे कालावल खाडीमध्ये जवळजवळ तीन महिने त्या ठिकाणी उतरवलेलं होतं आणि इथून मग छत्रपतींनी आरमार त्यांचं समुद्रावरती स्वारी करण्यासाठी रवाना झालं. म्हणजेच एकंदरीतच या गावाला भूगोलाबरोबर इतिहास आहे, श्रद्धास्थान आहेत, पर्यटनाच्या दृष्टीनं अनेक अशी धार्मिक पर्यटन स्थळं या गावामध्ये आहेत. आणि विशेषतः हे गाव कॉस्मोपॉलिटियन की ज्याला सर्व धर्म धर्माची लोकं या गावामध्ये राहतात. अत्यंत फार जुन्या काळापासून या गावामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, चर्मकार आणि ठाकर समाजाची लोकं या गावामध्ये राहतात. आणि विशेष म्हणजे हिंदूंमध्ये मुसलमानांचा मान आहे, मुस्लिमांमध्ये हिंदूंचा मान आहे, ख्रिश्चनांमध्ये ख्रिश्चन समाजाचा हिंदूंच्यामध्ये गावराटीमध्ये मान आहे. असं एक आगळं वेगळं अशा पद्धतीचं हे गाव आणि ज्याला या संपूर्ण देवदेवतांचं जे काय आशीर्वाद लाभलेला आहे त्यामुळे निश्चितच या गावामध्ये येणारा जो धार्मिक पर्यटक आहे किंवा धार्मिक गोष्टींना विचार करून जे लोक येतात त्यांना निश्चितच या ठिकाणी समाधान मिळतं.
आणि इथे माऊलीकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे असे नवस केले जातात?
विशेषतः या गावामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती नाही, परंतु ही गावराटी जी आहे ती नऊ स्थानं, सहा चाळे, चोवीस ब्राह्मण आणि बारा कुळं अशा ह्या कोकणी गावराटीच्या ढाच्यावरती उभारलेली ही गावराटी आहे. आणि ही जी मंदिरं आहेत त्या मंदिरांमध्ये प्रत्येक ठिकाणी जसं की कोकणामध्ये चाळ्यांना भक्ष्य बोलले जातात की ज्या संपूर्ण म्हणजे जो आपला उभा देव जो आहे सहाच्या गणताचा चाळा म्हणून संबोधला जातो, त्याचं डाळप होतं, त्यावेळेला भक्ष्य स्वरूपामध्ये त्यांना मानता केली जाते आणि तिथं नवस मोठ्या प्रमाणावर फेडले जातात. तसंच माऊली देवीच्या या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती खण, नारळ, ओटी अशा पद्धतीचे नवस बोलले जातात. तर या ठिकाणी जैन भरतेश्वराच्या इथं लघुरुद्रापासून अगदी नारळ साखर केळ्यापासून तर नवस बोलले जातात. वेतोबाच्या ठिकाणी काही जण चपलाच्या जोडाचे नवस बोलतात तर काही जण नारळ साखरेचे नवस बोलतात. आणि विशेष म्हणजे हे इसवी सन पूर्व काळामध्ये हे मंदिराचं इतिहासाची त्याला जोड आहे आणि बाराव्या तेराव्या शतकापासूनचं ह्या मंदिराचं अस्तित्व मानलं गेलेलं आहे आणि त्याचं कुठंतरी आपल्याला संदर्भ आढळतात.
ह्या माऊली देवस्थानाला तुमचे असे कुठले का वार्षिक कार्यक्रम होतात?
अनेक असे कार्यक्रम आहेत, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये दसरोत्सव जो असतो तो होतो आणि त्याच्यानंतर गोंधळविधी त्या ठिकाणी त्रैवार्षिक गोंधळ त्या ठिकाणी पंचवार्षिक गोंधळ त्या ठिकाणी होतो. या ठिकाणी भरतेश्वर मंदिरामध्ये रामनवमी उत्सव होतो.
त्रिपुरारी पौर्णिमा हा उत्सव आणि त्याचबरोबर दीपोत्सव होतो. त्याच्या पलीकडे दसरोत्सव या ठिकाणी होतो. कोजागरी पौर्णिमेला उत्सव होतात आणि विशेष म्हणजे वर्षातून तीन वेळ शिवशक्तीची भेट पालखी शाही पालखी सोहळ्याने राजा श्रीदेव जैन भरतेश्वर माऊली देवीच्या भेटीसाठी जातात आणि त्या ठिकाणी शिवशक्ती भेट हा एक अविस्मरणीय अशा पद्धतीचा सोहळा असतो आणि त्या पद्धतीनं आत्तापर्यंत तरी या गावामध्ये हे गावराटीचे कार्यक्रम आहेत ते सुरळीतपणे अव्याहतपणे चालू आहेत.
तर साहेब, ह्या जर माऊलीच्या मंदिरासाठी किंवा जैत भरतेश्वराच्या मंदिरासाठी जर ज्या भक्तांना भेट द्यायची असेल तर त्यांनी इथपर्यंत कसं यावं?
मसुरा गाव आणि गावराटी जर बघितली तर बऱ्याच लोकांना हे प्रसिद्ध स्थान आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांना या ठिकाणी पोहोचण्याचे मार्ग माहिती आहेत, परंतु आज ज्यांना अनभिज्ञ आहेत किंवा ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मुद्दामून मी नमूद करू इच्छितो की हे गाव जे आहे ते कणकवलीपासून सर्वसाधारण एकतीस किलोमीटर म्हणजे कणकवली रेल्वे स्टेशनपासून एकतीस ते बत्तीस किलोमीटर अंतरावरती आहे. आताचं जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चिपी एअरपोर्ट आहे तिथून बत्तीस ते तेहतीस किलोमीटर या ठिकाणी चिपी एअरपोर्ट आहे. त्याचबरोबर मालवण तालुका जे तालुका प्लेस आहे मालवण शहरापासून अठरा किलोमीटर हे अंतर आहे, तर ओरोस रेल्वे स्टेशनपासून सर्वसाधारण तीस बत्तीस किलोमीटर अंतरावर आपलं हे गाव आहे. या गावामध्ये येणारे धार्मिक पर्यटक असतील, एक धार्मिक मांडणारे अनेक लोक असतील, त्यांच्याकडून वारंवार सूचना किंवा विचारणा होत असते की आम्ही जर या मंदिरांमध्ये आलो तर आम्हाला जी सेवा द्यायची आहे ती काय प्रकारामध्ये द्याय द्यावी. तर निश्चितच मी त्यांना विनंती करेन की या गावामध्ये जर आपण येत असाल, या मंदिरांमध्ये नतमस्तक होत असाल आणि आपली जर या मंदिरांमध्ये काही सेवा करण्याची इच्छा असेल तर नक्कीच आम्ही या ठिकाणी हा भर जय श्रीदेव जैन भरतेश्वर मंदिर हा रजिस्टर्ड ट्रस्ट आहे. त्या ट्रस्टला आपण तिथला नंबर जो आहे तो निश्चितच आम्ही आपल्या डिस्प्लेला त्या ठिकाणी देऊ आणि त्या नंबरच्या आधारे आपण सुद्धा इथं जर का आपल्या सेवा द्यायची असेल तर ती तुम्ही त्या माध्यमातून देऊ शकता. येणाऱ्या भाविकांसाठी जे भाविक इथं आल्याच्यानंतर वास्तव्याचा प्रश्न त्यांना निर्माण होतो, अशा भाविकांसाठी सुद्धा या ठिकाणी आठ रूमचं सुसज्ज अशा पद्धतीचं भक्तनिवास या गावामध्ये या मंदिरा परिसरामध्ये निर्माण केलेलं आहे. त्या व्यतिरिक्त एक हॉलसुद्धा त्या ठिकाणी सेल्फ कंटेंट त्यांच्यासाठी जे लोक ग्रुपने पर्यटनासाठी येतात त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था आहे. आणि त्याचबरोबर मर्डे ग्रामपंचायतीच्या इमारतीमध्ये सुद्धा चार अशा रूम केलेल्या आहेत की त्या ठिकाणी सुद्धा इथं निवासाची व्यवस्था होऊ शकते. जैन म्हणजे मुनींचं जे आहे ते मुळात जैन मुनी हे एवढे विद्वान होते की त्यांनी एवढी तपश्चर्या करून त्यांनी स्वतःला एवढ्या उंचीवरती नेऊन ठेवलेलं होतं की नंतर मग त्यांना थोडंसं एक गर्व असं म्हणता येणार नाही, परंतु एक स्वतःच्या विद्वत्तेबद्दल खूप एक त्यांना अभिमान झालेला होता.
हं, हं,
आणि हे कुठंतरी आद्य म्हणजे म शंकराला ते फार अवघड वाटू लागलं आणि सर्व देव ज्यावेळेला शंकराजवळ गेले त्यावेळेला शंकरांनी शेवट शंकरांचे ते भक्त असल्यामुळे शंकरांनाच त्यांनी साकडं घातलं की ह्यांना कुठेतरी तुम्ही आता थांबवलं पाहिजे.
हं,
म्हणून शंकरांनी आपण एक एक ठरवलं की वादविवाद त्यांच्याबरोबर घातला पाहिजे. आणि ते जे जैन होते त्यांनी सरस्वतीला प्रसन्न करून म्हणजे कुठल्याही वादविवादाला ज्यावेळेला ते बसायचे त्यावेळेला सरस्वतीला ते कुंभामध्ये ठेवायचे आणि समोर पडदा लावून ते वादविवादाला सुरुवात करायचे.
हं, हं.
आणि जे समोरून प्रश्न विचारले जायचे ते प्रत्यक्ष सरस्वती त्यांना ती माहिती पुरवायची.
ओके.
आणि अशा वेळेला ज्या वेळेला हे ज्या वेळेला लक्षात आलं ते सगळे त्यांच्यासमोर म्हणजे निष्प्रभ ठरत होते. आणि अशा वेळेला मग शंकराचार्यांनी मग त्या ठिकाणी श शंकरांनी शंकराचार्याचं रूप घेतलं आणि एक त्यांच्यासमोर थोडंसं आव्हान दिलं. आणि आव्हान दिल्याच्यानंतर त्यांचं जे ठरलं तर करवीर पीठामध्ये त्यावेळेला ते आव्हानाचं जागा ठरली आणि त्या ठिकाणी वादविवादाला ज्यावेळेला सुरुवात झाली त्यावेळेला त्यांनी एक एक प्रश्नोत्तराला सुरुवात केल्याच्यानंतर मध्येच त्यांनी जे मागं पुढं प्रश्न विचारले, विचारलेलेच प्रश्न परत विचारले, त्यावेळेला कुठंतरी ती गडबड झाली आणि त्यावेळेला ते उत्तर त्यांना मिळालं नसल्यामुळे तो शंकरांनी पडदा बाजूला केला. तर त्यावेळेला त्या ठिकाणी सरस्वती त्या कुंभामध्ये बसून जैन मुनींना ती मार्गदर्शन करत असल्याचं जाणवलं आणि त्यावेळेला शंकर फार चिडले आणि त्यांनी त्यांना शाप दिला. परंतु शेवट शंकराचेच ते भक्त असल्यामुळे त्यांनी शंकराजवळ विनवणी केली आणि तो उशाप म्हणून बदलून घेतला आणि त्यांनी सांगितलं की तुझ्या पायाजवळ मला स्थान मिळालं पाहिजे. म्हणून बऱ्याच ठिकाणी शंकराच्या पिंडीच्या बाजूला जैनाचं जे पाषाण असतं ते त्यावेळेपासून सुरुवात झालेली आहे.
Okay okay. तर मित्रांनो, बागवे साहेब आणि prabhugavka साहेब यांनी अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत सुंदर अशी माहिती दिलेली आहे की जेणेकरून जे भक्तगण इथे माऊली मंदिरात येतील किंवा भरतेश्वर मंदिरात येतील तर त्यांना सुख आणि समाधान मिळण्याची गॅरंटी आहे. आणि जे तुम्ही भाविक असतात की ज्यांना अशी मंदिरं बघायची असतात ती मी दाखवायचा प्रयत्न करतो आहे. अत्यंत सुंदर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. हा जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर होय महाराजा ब्लॉग या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद साहेब.
नमस्कार.
तर आता मित्रांनो आपले जे दीपक लिंगायत आहेत, जे गावकर आहेत, मानकरी आहेत, त्यांच्याबरोबर आता आलो इथे श्री विठलाई देवी मंदिर. म्हटलं काय काय ठिकाणी विठलाईचा चाळासुद्धा असतो, त्यापैकी हे विठलाई मंदिर आहे. हा चाळाच आहे ना? अच्छा, हे पण मित्रांनो विठलाईचं चाळा मंदिर आहे. किती सुंदर रंग रंगकाम आहे बघा, अतिशय सुंदर. आणि बाजूला असलेलं ते माऊलीचं मंदिर, जे prabhugavka साहेबांनी सांगितलं की आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबसुद्धा इथे येऊन गेलेले आहेत, नतमस्तक होऊन गेलेले आहेत. ते बघा, हे पण चाळ्याचं मंदिर आहे विठलाईचं.
तिथे कौल प्रसाद लावतात.
इथे ना, इथे कौल प्रसाद पण लावला जातो. तर या साईडला आलं तर नक्की इतकी सुंदर मंदिरं दाखवतो आहे, अजिबात स्किप करू नका. हे बघा, हे दीपक लिंगायत साहेब आहेत आणि हे संपूर्ण डिटेलिंग देत आहेत. अजून एक असा डिटेलिंगचा व्हिडिओ मी आणणार आहे तुमच्यासमोर, आताच मला माहिती पडलं तर ते सांगणार आहेत. तोही व्हिडिओ येईल, तो नक्की आवर्जून बघा. त्याशिवाय बाजूला आहे ते माऊलीचं मंदिर आहे, चला जरा बघूया ना. तर आता आम्ही जातोय माऊलीचं मंदिर बघायला. हे पण चाळ्याचंच देवस्थान आहे विठलाईचं. कौल प्रसाद वगैरे सगळे लागले जातात. त्याशिवाय मी लिंगायत साहेबांचा पण मोबाईल नंबर देतो आहे, तुम्हाला जर काही प्रश्न असतील किंवा काही विचारायचं असेल तर नक्की कॉल करा त्यांना आणि जाणून घ्या मंदिराचा इतिहास किंवा इथे कुठल्या कुठल्या प्रकारची कामं होतात. ही विहीर पण बघा खूप जुनी आहे, कारण असे चौकोन टाईप विहीर म्हणजे स्क्वेअरमध्ये विहिरी कमी असतात. आणि किती शुद्ध पाणी आहे बघा, हे बघा सुंदर एकदम विहीर बघा. आणि संपूर्ण अशी देवस्थानं खूप मेहनत करून दाखवतो आहे मित्रांनो, तर इग्नोर करू नका. आपली कोकणातली मंदिरंसुद्धा तितकीच महत्त्वाची आहेत, वाचली पाहिजे ती. आणि आपण सगळेजण मिळून जर नाही आलो तर ही टिकणार नाहीत. हा म्हणून खटाटोप माझा चालू आहे की जेणेकरून आपली यंग पिढी ह्या मंदिराकडे वळली पाहिजे, यायला पाहिजे. तर तुमच्याही मुलांना सांगा, तुम्ही या. आणि अशी जागृत मंदिर आहेत मित्रांनो की बघा परिसर किती स्वच्छ आहे, संपूर्ण दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, पूर्वजांचे स्थान म्हणजे पूर्वजांचे जे पूर्वज असतात आपले, त्यांचं हे स्थान बनवलेलं आहे. ही दीपमाळ आहे, हा संपूर्ण परिसर आहे आणि माऊलीचं सुंदर मंदिर आहे बघा, सुंदर मंदिर आहे. तर आतूनही दाखवतो मी. आणि इथेच ते यावेळेला जी आंगणेवाडीची जत्रा होती तेव्हा आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आलेले दर्शनाला. आणि सुरेख वारुळ आहे आणि
हे माऊली, हे सातेरीचं रूप आहे माऊली.
सातेरीचं, आणि बहुतेक सातेरीचेच सगळी वारुळं असतात. तर हे काकासुद्धा आले आहेत आज, भरपूर फिरतायत, गाडी आहेत ते पण.
घाडी गावकर आहेत ते, वेतोबाचे पुजारी आहेत.
हां, अच्छा, वेतोबाचे पुजारी आहेत. त्याशिवाय आपले दीपक लिंगायत साहेब आहेत. आणि हे जे दाखवत आहेत ते पूर्ण भराडीचं वारुळ आहे, म्हणजे देवस्थान जे असतं सातेरीचं, सॉरी, हे सातेरीचं वारुळ आहे.
सातेरी सातेरी.
आणि इथेच जी काय बाकीची आपली जी कामं असतात किंवा आडनड असते ती काढली जाते, बरोबर ना?
हो.
की जे प्रॉब्लेममध्ये आहेत किंवा काय अशी देवस्थानं दाखवते तुम्हाला. हे बघा
आणि ते दहा कामांचा दसरा उत्सव होतो इथे.
कुठे इथे.
हा, दशतरंगांचा.
हां नमस्कार.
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 तर मित्रांनो, आज घाडी काका आहेत, आपले लिंगायत साहेब आहेत, सावंत साहेब आहेत की जे इथले मानकरी आहेत.
हो,
आज लिंगायत साहेब काय सांगाल या सातेरीबद्दल?
हे सातेरीचं रूप आहे. ते माऊली म्हणून इथे आज देववाड्यामध्ये आज प्रगट झालेला आहे आणि इथे नवरात्र उत्सव होतो. घटस्थापनेपासून दहा दिवस उत्सव इथे चालू असतो. त्याच्यानंतर इथे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी एकादशी दिवशी इथे दशतरंगांचा दसरा उत्सव होतो.
हं. हं.
नंतर परत आमचा टिपरी पौर्णिमेला जो कार्यक्रम असतो तेव्हा शिवशक्तीची इथे भेट होते.
हं.
परत रामनवमीचा जो उत्सव असतो तेव्हासुद्धा इथे शिवशक्तीची भेट होते.
आणि वार्षिक कार्यक्रम असं काय बाकीचे काय होतात किंवा कौल प्रसाद आहेत किंवा असे काय गोष्टी इथे होतात?
जे कौल प्रसादाचं काम आहे ते मागे विठलाई मंदिर आहे, तिथे सर्व मेळ्याचं काम माऊलीने दिलेलं आहे.
अच्छा, म्हणजे चाळ्याचं चाळ्याचं जे देवस्थान आहे.
चाळ्याचं तिथे सर्व माऊलीने अधिकार दिलेला आहे.
अच्छा, म्हणजे जे काय कौल लावणं किंवा मेळे बसवणं किंवा जे काय तोड आहे ती सगळी तिथे होते.
हो, ते सर्व सर्व विठलाई देवीजवळ केलेले आहे. इथून संमत दिल्यानंतर तिकडे जाऊन कौल प्रसाद लावून तिची तोडमर्याद करावी.
ओके. आणि ह्या देवस्थानात किती भाविकजण येतात वा वार्षिक जत्रेला म्हणा किंवा असे कार्यक्रम असतात, किती संख्येने भाविक इथे येतात?
तरी जेव्हा आमची भराडी देवीची यात्रा असते आंगणेवाडीची, तर इथे एक पाच एक हजार लोक दर्शन घेऊन जातात त्या एका दिवशी.
त्या दिवशी, एका दिवशी.
आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने पण गेल्या वर्षी इथे दर्शन घेऊन देवीचा आशीर्वाद घेऊन गेलेले आहेत. हा इथे माऊली मंदिराकडे सातेरीची पेढी आहे, मूळ माया सातेरी. म्हणजे जेव्हा दसरा उत्सव असतो तिथे इथे गारणं करून नंतर सुरुवात केली जाते कार्यक्रमाच्या वेळी.
अच्छा, कार्यक्रमाला. Okay okay. तर मित्रांनो, असं आहे माऊलीचं मंदिर आणि इथले असलेले जितकी मंदिरं आहेत तेवढं मी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. तर आता चाललो आहे मी परतीचा प्रवास. सकाळपासून गीता मी बाहेर पडलो आहे. आज जेवणसुद्धा नाही झालं आहे, बहुतेक दुपारचं जेवण होतच नाही आमचं. तर ही महत्त्वाची सगळी जी मंदिरं आहेत आणि अतिशय सुंदर अशी मंदिरं तुम्हाला दाखवतो आहे, ती स्किप न करता माहिती घ्या पूर्ण. ही रिक्वेस्ट आहे माझी. ह्या जे मगाशी दाखवलं ते विठलाई देवीचं चाळा आहे, विठलाई मंदिर अतिशय जागृत असा चाळा असतो हा. त्याच्यामुळे ह्या साईडला मालवणला आलं तर अगदी जवळ आहे, फेमस आहे मसुरा गाव आणि तिथे देऊळवाडा, तर ह्या साईडला आलं तर नक्की या.